नमस्कार. माऊलीच्या वारीमध्ये वारकऱ्यांसाठी बनवली जाणारी मसाला लापशी कशी बनवतात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याच्याकरता आपल्याला कुकरमध्ये साजूक तूप घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घालायची. आणखी तुम्ही ह्याच्यामध्ये फोडणीचं साहित्य घातलं तरी चालेल, पण खूप साध्या पद्धतीने ही लापशी बनवली जाते. तर एक मोठा कापलेला कांदा घातला आहे, कढीपत्ता आणि उभ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या. व्यवस्थित खमंग अशी फोडणी आपल्याला तयार करायची. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायच्या आहेत काही भाज्या घालायच्या आहेत. तर लापशी इथं मी एक वाटी घेतली आहे, तर त्याच्याकरता अर्धी अर्धी वाटी बाकीच्या भाज्या घ्यायच्या आहेत. तर जास्त वेळ खाणाऱ्या म्हणजे शिजायला जास्त वेळ लागतो अशा भाज्या सुरुवातीला आपण इथं एखाद मिनिट परतून घ्यायच्या आणि फ्लावर सिमला वगैरे असेल तर ते शेवटी घालायचं आहे, कारण कुकरला आपण एकदमच सर्व शिजवणार आहे, त्याच्यामुळे काही भाज्यांचा गाळ होऊ शकतो, काही भाज्या व्यवस्थित शिजतात तर काही कच्च्या राहतात. असं होऊ नये त्याच्याकरता क्रमवार अशा आपण भाज्या इथं परतून घ्यायच्या आहेत. आता घालायचं आहे एक चमचा आले लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला लापशी पुलाव बनवायचा असेल तर ह्यातली फक्त हळद स्किप करायची आणि बाकीची प्रोसेस तशीच्या तशी ठेवायची. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हळद घालणार आहे, गरम मसाला घालायचा आहे आणि व्यवस्थित असं ह्याला आपण परतून घेऊया. आणि इथं बघू शकता लापशीची भरड मी अजिबात भाजलेली नाही आहे, तर धुवून घेतलेली आहे आणि निथळत ठेवलेली आहे. तर आता भाज्या चांगल्या परतून झाल्या की त्याच्यावर लापशीची भरड घालायची आणि चांगली 2 ते 3 मिनिट व्यवस्थित असं त्याला परतून घ्यायचं. त्याच्यामुळे मसाला लापशी अतिशय चवीला छान लागते, मऊ मोकळी सळसळीत होते, एक एक दाणा अगदी सुट्टा सुट्टा होतो. अशा पद्धतीने आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण लापशीची भरड मोजलेली आहे, एक वाटी लापशीची भरड होती, तर त्याच्याकरता आपल्याला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. कुकरला लापशीची भरड बनवत आहे त्याच्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही. जर तुम्ही टोपात बनवत असाल तर अगदी 2.5-3 वाट्या जरी पाणी घातलं तरी चालेल. आता ज्या वाटीनं पाणी आपण भरड मोजली त्याच वाटीने 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. आता व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि अगदी शेवटी चवीपुरतं ह्याला मीठ घालायचं आहे. मस्त चवदार चवीची मसाला लापशी तयार होते, तेवढीच ती पौष्टिक आहे, पचायला खूप हलकी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या आपण इथे काढून घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता झटपट अशी मसाला लापशी इथं आपण तयार करून घेतलेली आहे. बघू शकता किती मोकळी मोकळी झालेली आहे. अगदी लापशीची भरड न भाजतासुद्धा झटपट अशी ते लोकं अशी मसाला लापशी बनवतात. तर अशी ही मसाला लापशी तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.